पाणी नसल्यामुळं सुकट डायरेक्ट आम्ही टाकतो. हाय स्वच्छ आहे पण मस्त. बघा असे सुकट तयार झाले आपले. मित्रांनो आज राहुल भाईनी खास जेवण बनवलंय, तो पण सुकटीचा कालवण. या मित्रांनो जेवायला. आता आम्ही जिथून चालत जातो ना. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर भरपूर दिवसांनी आज फिशिंगला आलोय. सागर भाई आहेत आपले नेहमीचे असतात, फिशिंगला आलोय आज. तर बघूया काय आज कॅच लागते आपल्याला. कॅच लागली तर इथं बनवण्याचा प्लॅन आहे आपला. पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. मस्त पाण्याला भरती, पूर्ण पाणी फुल झालंय. आणि इकडे राहुल शेड आहेत, दादा सुद्धा आहे. दादा नाव काय तुझं?
संदेश नाईक.
संदेश नाईक दादाचं नाव. तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. इकडे आहे राहुल, इकडे आहे सागर भाई, रॉड सेटअप करतात आणि समुद्राचा नजारा बघताय मस्त की. इकडे राहुलनी भात बीत बनवला, आम्ही गलीला गेलेलो तेव्हा.
या बघायला भात कसा बनवलाय
या बघायला.
बघा.
बघा
मस्तपैकी आपला भात शिजलेला आहे.
शिजलेला आहे.
तर आता मी आता खाणार आहोत, जाम भूक लागले आम्हाला.
काय मासा पण नाही आपल्याला भेटला, भरपूर ट्राय केले आपण. तर आता सुकट आणलंय किल्लाच रेसिपी.
आता सुकटीच खावा लागेल.
आजचा भयानक प्लॅन आहे. मासा भेटला तर लगेच बनवू आपण. आणि दुपार पण झाले, जाम वाजले आणि भूक.
तर अशा किनाऱ्याच्या साईडला आहेत ना मित्रांनो, इथं जाली आहे, भरपूर जाली आहेत. तर आपण भरपूर इथं ट्राय सुद्धा केले आहे. सागरभाई तिथं खाली आहे, ट्राय करते आणि मासा तर लागण्याचा या इथं चान्स वाटत नाही, तरी पण दुपारचा टायमिंग आहे, मासा लागला असता तर आपण इकडं बनवला असता, तर मासा तर नाहीच लागलाय. सागरभाई पण कंटाळा आहे, कंटाळा आला सागरभाई. तर चला रेसिपीला आता सुरुवात करूया, बघूया. भात मस्त की बटाटा
काय
पुरा असा गिरला कोथळ्या काहीच ना फरक.
कटिंग करते. मस्त मित्रांनो, आपला राहुल भाई कुक आहे बघा, ए वन कुक आहे.
फसला जरा ला जवाब तडका देतो बा आता तुम्हाला.
मसाला टाकतोय, तडका एक वेगळाच तडका देतोय आज.
टाकू अजून?
का
अरे हळद दे.
हळद,
हा काय
मटन मसाला, बाबा एवढा
बघ आता ला जवाब रेसिपी होईल.
झालं.
सुकट भिजवायची होती रे,
पाणी नसल्यामुळं सुकट डायरेक्ट आम्ही टाकतोय. हाय स्वच्छ आहे पण डायरेक्ट
दे काहीतरी पकडा दे.
मस्त मिक्स करून घेतोय. थोडं पाणी तर लागेलच ना.
होत पाणी
मस्त बघा असे सुकट तयार झाले आपली. खूप खतरनाक कुक आहे आपला आज.
ला जवाब टेस्ट होत पण चला
खपलं पाणी,
ते बाटली द्या बघ. हा काय मासे होता
बटाटे टाकले
आवडे बटाटे खाली कापते मग.
मोठी मोठी, परत मिक्स करायला मीठ आहे तिकडे. खार धोय.
आता बघ जलवा.
दुपारचा टायमिंग आहे ना मित्रांनो, मासा तर अजून गावलाय नाही. इकडे सुकट बनवत ठेवलंय आणि दोन मित्र आहेत तिकडे आपले, सागर आहे, दुसरा एक मित्र आहे, आणि राहुल आणि मी आलो इकडे रॉडला.
राहुल भाई बघ तुला किती बस. हा दा कसं आहे सांगा. मस्त. इकडे बघा,
मस्त आहे एकदम, हात लावलाय.
कुठला मासा भेटला असता तर आणखी मजा आली.
भेटल भेटल.
मित्रांनो आज राहुल भाईनी खास जेवण बनवलंय, तो पण सुकटीचा कालवण. या मित्रांनो जेवायला. मस्त काय मस्त बनवलं ना, या जेवायला. सगळे होड्या वरती काढून ठेवलेत बघू शकता, कारण पाऊस जवळ आलाय ना या टायमाला, मे महिन्यातच पाऊस पडला आणि सगळे होड्या इकडे वरती काढून ठेवलेत बघा. आणि मस्त आता जेवण आहे ना, आम्ही पुन्हा फिशिंगला निघालोय मेरा मेराशी. आता वरती जा, इकडे राहुल भाई ट्राय करतोय. मासा जर लागला ना तर तुम्हाला आज बघायला भेटल. मासा लागल्यावर डायरेक्ट दाखवणार. आता आता आम्ही जिथून चालत जातो ना इकडं मोऱ्यामध्ये आलोय, म्हणजे मगातपासून आपण मोऱ्यामध्येच आहोत, थोडा अलीकडे आलोय. आणि इकडे बघताय हा बंगला, एक नंबर ए वन बंगला आहे, रिसॉर्ट असू शकतोय बोलू शकताय, काय सुंदर आहे. असेल मोठा रिसॉर्ट आहे. आणि राहुल भाई येते तिकडं.
प्रयत्न चालू आहे तो सागरभाई, मी सुद्धा ट्राय करतोय. मला लागला तर नक्की आपण दाखवू. बऱ्याच टायमानंतर मित्रांनो सागरभाईला एक कॅच लागली, ती पण छोटीशी छोटीशी तांबूशी आहे, एकदम लहान साईज आहे.
भरपूर टाइम नंतर बारकी.
फायनली मासा लागला. तर मित्रांनो फिशिंग थांबवलंय, आता आपण चाललोय घरी. आणि एक तांब लागली जाता जाता. आज एवढी काय खास मजा नाही आली, पण थोडीफार मजा आली. तिकडे राहुलभाई आहेत, दादा सुद्धा आहे, सागरभाई आहेत. आज नाराज आहो आम्ही थोडीफार, कधी कधी मच्छी नाही लागत. तर चला व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली आपल्याला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.